एखादी गोष्ट मनाला पटली नाही तर जरूर स्पष्ट बोलावं, पण स्पष्ट बोलण्याचा अर्थ म्हणजे मुभा असा घेऊ नये. सध्याचं राजकारण पाहता ही मुभा मात्र सर्रास घेतली जाते असंच दिसून आले. Maharashtra च्या राजकारणात राजकीय नेते, कार्यकर्ते यांनी स्वतःची भाषिक पातळी सोडली आहे का काय असा प्रश्न संपूर्ण Maharashtra ला पडलाय. पण हे असं का? ज्या Maharashtra वर सरस्वतीची कृपा आहे त्याच Maharashtra त शिवराळ आणि गलिच्छ भाषा वापरणे इतपत राजकारण्यांनी खालची पातळी का गाठली आहे असा प्रश्न कदाचित Maharashtra तल्या सगळ्याच स्वर्गीय नेत्यांना तिथे वर पडत असेल. आता आज हा विषय का असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर गेल्या काही दिवसात जर तुम्ही टीव्ही समोर बातम्या बघत असाल तर बातम्या बघतानाही तुम्हाला बिग बॉसचा फील येत असेल. जोपर्यंत लोकशाहीचा खरा अर्थ Maharashtra तल्या या नेत्यांना कळत नाहीये तोपर्यंत हे असं सुरू राहणार. आता याकडे पाहता राजकारणातला सुसंस्कृतपणा खरंच संपत चाललाय का? सगळ्याच राजकीय नेत्यांच्या जिभांवरचा ताबा सुटलाय का? आत्ताचं राजकारण आणि पूर्वीचं राजकारण यात काय फरक आहे? तेव्हाच्या काळात विरोधक आणि सत्ताधारी यांच्यातलं नातं कसं होतं आणि आता ते कसं झालंय हे सर्व पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनल वरती तुमचं स्वागत करतो. राजकारण म्हणजे फक्त आणि फक्त शिवीगाळ असा समज वेगाने पसरत चाललाय. हा समज गडद देशव्यापी झाला तर उद्या लोक मतदानालाच फिरकणार नाहीत अशी भीती वाटते. असं जर खरंच घडलं, लोकशाहीत लोकच नसतील. लोकशाहीतील सुसंवाद हरवत चालला आहे, सुसंस्कृतपणा लोप पावत आहे. हे चित्र अस्वस्थ करणार आहे असं पत्रकार प्रवीण बर्दापूरकर यांनी त्यांच्या एका ब्लॉगमध्ये म्हटलंय. हे बऱ्याच अंशी खरंही वाटतं. सध्याचं राजकारण पाहता आरोप प्रत्यारोप आणि शिवीगाळ याशिवाय काही पाहायला मिळत नाही. बऱ्याचदा या शिव्या घालणाऱ्यांचा उद्देश स्वतःची प्रतिष्ठा जपणं आणि दुसऱ्याची तीच प्रतिष्ठा मातीत मिळवणं हाच असतो. आता नुकत्याच एका चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत भाजपचे नारायण राणे यांचे पुत्र नितेश राणे यांनी त्यांच्या शिवराळ भाषेविषयी सांगितलं. नितेश राणे हे आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याविषयी बोलताना किंवा त्यांच्या कोणत्याही विरोधकाविषयी बोलताना शिवराळ भाषा वापरतात. याविषयी एका पत्रकाराने त्यांना प्रश्न विचारला. आता त्यावर काय म्हणाले नितेश राणे? तर आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे चेहरे सोज्वळ दिसत असले तरीही ते तसे नाहीयेत. आधी त्यांच्या जिभेला हाड आहे का हे विचारा. राणे कुटुंबियातील कोणतीही व्यक्ती बाळासाहेबांबाबत असे उद्गार काढणार नाही. त्यांचं हे वक्तव्य ऐकल्यानंतर जरासं आपल्याला राजकारणावर लक्ष टाकावं लागतं. सध्याच्या घडीला सत्ताधारी असोत वा विरोधक, बातम्या पाहताना त्यांची भाषणं पाहायची झाली तर त्यांची एकही भाषणं ही शिवराळ भाषेशिवाय दिसणारच नाही. पण हे पूर्वी असं होतं का? थोड्याफार प्रमाणात असेलही, पण कोणीही आत्तासारखं बेताल वागत नव्हतं वा बोलतही नव्हतं. याविषयी एक उदाहरण पाहूया. जांबुवंतराव धोटे हे विदर्भाचा सिंह म्हणून ओळखले जाणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते. त्यांच्या आक्रमक स्वभावासाठी ते ओळखले जात.
विदर्भाच्या विकासाच्या प्रश्नावर जांबुवंतरावांच्या आक्रमकतेचा फटका माईक तुटण्यातही झाला होता. एकदा तर त्यांनी जनतेला न्याय मिळाला नाही म्हणून मुख्यमंत्र्यांच्या दिशेने पेपर वेटही भिरकावलं होतं. ते प्रकरण खूप गाजलं होतं. जांबुवंतराव धोटे यांचं सदस्यत्व काही काळासाठी निलंबितही करण्यात आलं होतं. या घटनेनंतर सदस्यांच्या मेजावरचे माईक पक्के करण्यात आले. तसेच स्टेशनरी सारख्या सहज उचलता येण्याजोग्या वस्तूही गायब करण्यात आल्या होत्या. सरकार आणि विशेषतः तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक हे जांबुवंतराव यांच्याच यवतमाळ जिल्ह्याचे आणि तेच जांबुवंतरावांचं आवडतं लक्ष होतं. अतिशय कडक आणि जहरी शब्दात जांबुवंतराव यांच्यावर हल्ला चढवत मात्र वसंतरावांनी त्यांचा सुसंस्कृतपणा कधीच सोडला नाही. म्हणजेच जांबुवंतरावांना विरोधकच मानलं, शत्रू नाही. जांबुवंतराव विरोधक म्हणून आणि वसंतराव नाईक हे सत्ताधारी म्हणून त्यांच्या त्यांच्या जागी योग्यच होते. पण आता हेच आजच्या राजकारणात पाहायला मिळतंय का? तर अजिबात नाही. आजच्या राजकारण्यांचा निम्मा वेळ एकमेकांची उणीधुणी काढण्यातच जातो. जी भाषा खाजगीत उच्चारायलाही आपल्याला लाज वाटते अशी भाषा जाहीर भाषणात हे लोकनेते वापरूच कशी शकतात? तर आता राजकारण हे एक करिअर झालंय, निवडणूक हा एक इव्हेंट झालाय आणि यशस्वी होण्यासाठी त्याचं व्यवस्थापन केलं जातं. दुसऱ्या भाषेत त्यांना मॅन्युप्युलेटर्स असं म्हटलं जातं. सत्ताप्राप्ती हाच मूळ उद्देश राहिलाय. सत्ता आली म्हणजेच पैसा आला, त्यासाठी लपवाछपवी, तोडपाणी सगळंच आलं. त्याच पाठोपाठ आली ती म्हणजे सत्ता आणि पैशाचा माज. आणि कदाचित याच माजामुळे आजकालच्या राजकारण्यांच्या तोंडी ही भाषा आली आहे. आता सुसंस्कृतपणाला जागा उरली नाहीये. मग त्या माजातून आली ती मग्रुरी. एक मारेन, थोबाड फोडेन, कानफटात लगावेन, अमुक करेन, तमुक करेन, अमुक एक नेता म्हणजे देवाला सोडलेला वळू, म्हसोबाला सोडलेलं बोकड अशी भाषा आली आहे आणि सुसंस्कृतपणाने मात्र आत्महत्या केले. याचंच एक उदाहरण पाहायचं झालं तर उद्धव ठाकरेंनी फडणवीसांना कलंक म्हटल्यावर फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना मानसोपचार तज्ज्ञाची गरज असल्याचं म्हटलं होतं. उद्धव ठाकरेंनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीच्या भाषणात भाजपचा उल्लेख भडवा जनता पक्ष असा केला होता. त्यावर देवेंद्र फडणवीसांनी मी नागपूरचा आहे, मला त्यांच्यापेक्षाही खाली जाऊन बोलता येतं असा प्रतिहल्ला केला. याची सुरुवात कुठे झाली तर जेव्हा शिवसेनेने भाजपशी असलेली युती तोडली तेव्हा. त्यातच जेव्हा भाजपमध्ये राणे कुटुंब आलं तेव्हा तर याला अजूनच जोर चढलेला पाहायला मिळतं. लोकशाहीत राहून नेत्यांकडूनच पप्पू, चौकीदार, चोर एखाद्या बड्या माणसाला म्हटलं जाणं हा त्याचा तर आहेच, पण त्याही पेक्षा जास्त त्याच्या पदाचा अपमान आहे. मुळात प्रश्न हा आहे की राजकारणात एखाद्या खालच्या पातळीला कोणी का जावं? कोणताही नेता राजकारणी हा जनतेचा प्रतिनिधी असतो. आता तोच जर असं वागायला लागला तर जनतेने काय करायचं? जनतेनेही आपला आपला पक्ष धरून असा शिवीगाळ करायला सुरुवात केली तर Maharashtra त असलेल्या लोकशाहीला काही अर्थ उरणार नाही. याबाबत तुम्हाला काय वाटतं? ही भाषा जाहीररित्या वापरणं योग्य आहे का? राजकारणाच्या सांस्कृतिकपणाला यामुळे धोका निर्माण झालाय का? याबाबत कोणती कठोर कारवाई करण्यात यावी का? असे प्रकार बंद होऊन Maharashtra पुन्हा जुन्या आदर्श राजकारणाकडे वळणार आहे का? सांगा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्राईम संवाद युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.